आज सोमवार 12 ऑगस्ट 2024. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. शिष्य गालिलात एकत्र जमले असताना येशू त्यांना म्हणाला, मनुष्याचा पुत्र लोकांच्या हाती धरून दिला जाणार आहे. ते त्याला जीवे मारतील आणि तिसऱ्या दिवशी तो उठवला जाईल. तेव्हा ते फार खिन्न झाले. नंतर ते कफर्णहुमात आल्यावर मंदिरपट्टीचा रुपया वसूल करणारे पेत्राकडे येऊन म्हणाले, तुमचा गुरु मंदिराच्या पट्टीचा रुपया देत नाही काय? त्याने म्हटले, हो देतात. मग पेत्र घरात आल्यावर तो बोलण्याच्या अगोदर येशू त्याला म्हणाला, शिमोना, तुला काय वाटते? पृथ्वीवरील राजे जकात किंवा पट्टी कोणापासून घेतात? स्वतःच्या मुलांपासून की परक्यापासून? परक्यापासून. असे त्याने म्हटल्यावर येशू त्याला म्हणाला, तर मुले मोकळी आहेत, तथापि आपण त्यांना अडथळा आणू नये म्हणून तू जाऊन समुद्रात गळ टाक आणि पहिल्याने वर येईल तो मासा धरून त्याचे तोंड उघड, म्हणजे तुला 2 रुपयाचे नाणे सापडेल. ते घेऊन माझ्याबद्दल आणि तुझ्याबद्दल त्यांना दे. चिंतन. ईसापूर्वी 550 नंतर बाबिलॉनची इस्रायलवरील अधिसत्ता नाहीशी झाली आणि पर्शियाची सुरू झाली. त्यावेळी इस्रायली यहुदी लोक बाबिलॉनच्या हद्दपारीत जीवन जगत होते. पर्शियाचा सायरस यांनी यहुद्यांना आपल्या मायभूमीत परतण्याचे फरमान काढले. ईसापूर्वी 539-38 मध्ये यहुदी जनता येरुशलेमला पोचल्यानंतर त्यांनी आपल्या घरादाराचे बांधकाम सुरू केले, बागा तयार केल्या. मात्र परमेश्वराचे मंदिर तसेच पडून होते. हाग्गै आणि जकर्या या संदेष्ट्यांच्या मार्गदर्शनाखाली यहुद्यांनी ईसापूर्वी 520 ते 515 दरम्यान येरुशलेमचे मंदिर बांधून पूर्ण केले. लवकरच ते नावारूपालाही आले. प्रार्थना आणि सण सोहळे यासाठी येणारे लोक मोठमोठ्या रकमा दानकोशात टाकू लागले. त्यामुळे प्रमुख याजकाच्या खजिन्यात मोलाची भर पडू लागली. पर्शियन राजाने मंदिरपट्टीचा कर सुरू केला. तिथे येणाऱ्या प्रत्येक परप्रांतीयाला कर भरावा लागत असे. आजच्या शुभवर्तमानात येशू पेत्राला तो कर भरायला सांगतो. स्वतःसाठी येशूने केलेला हा एकमेव चमत्कार आहे. मात्र तोही कोणाला आपला त्रास होऊ नये यासाठी त्याने केला आहे. आपल्यामुळे दुसऱ्यांना कुठलाही त्रास होऊ नये म्हणून आपण कोणकोणती काळजी घेतो?